तर मित्रांनो अशी पोहून जाते ते पड्याल जबरदस्त. तर मित्रांनो देवळाच्या बाहेरचा परिसर बघा, इथं असं सारवून घेतलंय आपलं शेणानी, म्हणजे एकदम मस्त असं एकदम स्वच्छता बिच्छता बघा तुम्ही. ह्या अशा प्रकारे काकड्या होत्या मित्रांनो, जवळजवळ 10-15 पोती असतील. मेंढरं बिंढरं नाहून पुन्हा आम्ही आणली ते पातीव मित्रांनो. आता म्हणजे आपण खाली काकड. तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आजचा आपला ब्लॉग स्पेशल आपला काहीतरी ब्लॉग म्हणजे मित्रांनो आपला सीझन चालू झालेला आहे. तर कशाचा सीझन मित्रांनो, तर कातारणीचा सीझन चालू झालेला आहे. आणि आता आपली भरपूर लोक खांड कातरून घ्यायला लागले ते त्यांची. तर म्हणलं आता आपली बी मेंढरं कातरून घेतली पाहिजे मित्रांनो. आणि आता आपली मेंढरं कातरायचे ते त्याकरता आज आम्ही आपली मेंढरं नाहणायला नेणार आहे. नाहणाय म्हणजे त्यांच्या अंगावर 2-4 महिने जे साठलेला मळ आहे तर चांगला धुण्यासाठी घेऊन जाणार आहे त्यांना. आणि आम्ही त्यालाच म्हणतो नाहणायला. तर आता आपली मेंढरं घेऊन जाणार आहे नाहणायला. आणि आज आपलं दादा काय नाही मित्रांनो, अशी मेंढरं कातरायची म्हणजे 200-250 मेंढरं कातरायची म्हणलं ना की मग ते काय असं असतं, एक दोघांचं काय काम नसतं मेंढरं कातरायचं. मग त्यासाठी आपलं वारगोळं करायला लागतात. मग मी आज समजा आपण दुसऱ्याकडे गेलो तर ता आपल्याकडे येतो. मग असं वारंगोळं करण्यासाठी आपलं दादा गेलेले आहेत दुसऱ्यांची मेंढरं कातरायला. तर ते आपले म्हणजे आपल्याच भावकीतले आपलेच भाऊबंद आहेत, तर त्यांची मेंढरं कातराय दादा गेले ते. आणि आज आपलं भाऊ, आई, मी आम्ही तिघच जण आपली मेंढरं नाहणार आहे मित्रांनो. तर आजचा आपला स्पेशल ब्लॉग मेंढरं नाहण्यावरती आहे. आणि आज इथून मोरचं तुम्हाला आम्ही मेंढरं कशी चारणार आहे, कशी नेणार आहे, संपूर्ण वातावरण पाहायचे. चला तर मग. तर आता आपली मेंढरं पातबीत खाऊन आता डायरेक्ट आता मित्रांनो वाटेला लावले ते. अजून काय वाटेला नाही, पण अशी पडकानी आणि डायरेक्ट नाणीच्या साईडला चालवले ते आम्ही. आणि आता हे मधले आपल्या रोडनी सरळ आता यांना नाणी घेऊन जाणार आहे. तर आता हे पडका पडकानी आपली म्हणजे गोळा होऊन चालले, तिकडून काय चराय नाही त्यांना. या दिवसात पडकानी आणि काय चरत नाही, पात वाईट चारली आणि आता डायरेक्ट चालवली ते नाहनाय. या दिवसात मित्रांनो उंबरांना जरा पाड लागतो. तर या आपल्या उंबराच्या झाडाखालची सगळी मेंढरं उंबरं खायला नुसती पळतात. तर भाऊ म्हणलं जरा आडव, या ठिकाणी उंबरं पडलेली आहेत मित्रांनो. ह्या दिवसात उंबराला चांगला पाड लागतो आणि मग पिकलेले उंबरं पडलेले आपली मेंढरं लय आवडीने खात्यात. तर उंबरासाठी नुसती पळत सुटतात बाबा मेंढरं आपली.
मित्रांनो, दिवसभर अशी मेंढराभर पाण्यावर घेऊन जाताना ना निबार तापलेला असायचं आणि नुसतं आपल्याला वाटायचं सावली कुठं गावल, सावली कुठं गावल. मेंढरांना बी, मेंढरं बी नुसती उन्हाने लय तापलेली असायची. तर मित्रांनो, आता आपला एक पूल आलेला आहे, तर आता पूल दाखवतो तुम्हाला. तिथं मित्रांनो एकदम थंडगार सावली असते आणि लय भारी वाटायचं त्यात गेल्यावर. तर मित्रांनो, हेच आपलं पूल आहे आणि दिवसभर म्हणजे असं आपण मेंढराभर येताना ना पाणी नेताना निबार डोकं बिकं अंग बिंग तापलेलं असायचं उन्हाने, कारण का उन्हाळ्याचं ऊन म्हणजे एकदम कडक ऊन. आणि इथून जाताना म्हणजे मित्रांनो असं म्हणजे उन्हाने तापून आलं आणि ह्या पुलातनं जाताना ना एकदम असं थंडगार सावली पुलाची, कारण का तर पुला बिला खाली एकदम थंडगार सावली असते, स्लॅबचं असतंय ना ती, त्यामुळं. तर हो का ह्याच्या आतमध्ये एकदम थंड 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 सावली मित्रांनो, एकदम भारी वाटायचं आपल्याला बी ना आपल्या मेंढरांना बी. मित्रांनो, सावली मात्र एकदम थंडगार आहे आंब्यांची. मित्रांनो, पहिली जुनी जशी सावली होती ना तशीच अजून सुद्धा सावली आहे. फक्त आता म्हणजे ते नाही का म्हणत गेले ते दिवस राहिले ते आठवणी, तसंच झालंय आपलं काहीतरी. कारण का तर सगळे Dhangar जिकडं तिकडं पांगलेली आहेत आणि असं कोणी एकत्र येत नाही दुपारचं बिपारचं बसाय बिसायला. पण मित्रांनो, सावली बिवली एक नंबर आहे. आंबं बघा, आपलं आंबं बी लय मस्त येते. आपण आलेलो आहे आपल्या वाड्याला, म्हणजे वाड्याच्या वाटेला तर आलोय बाबा. पण काय आहे इथं मित्रांनो, आपली नाणी जरा लांब आहे, वडा इथं आणि ह्या आपली वाट आहे मेंढरं येण्या जाण्याची इकडून. म्हणजे इकडं आम्ही काय लय येत नाही, मेंढरं नाणायची बिनायची असली तरच येतो. तर आपली अशी छोटीशी वाटी, आपल्याला तर पार खाली बसून जावं लागते. आपल्या मेंढरांना मस्त येता येते, पण आपल्याला लय वाकून बिकून जावं लागतं मित्रांनो. हे बघा जाळवंड कसली, आणि ह्या जाळवंडात नाही येते ते मेंढरं, पण आपलं अवघड आहे ना, आपली उंची जी अशी तर अशी वाट काढत आपली न्यायची ते नाणी यांना नानाय. आता आपलं पासारी चेंज झाले ते, आपलं भाऊ मोरं गेले ते, मी मोरं बोलाव होतो, आता मी मागं आले, भाऊंना लावले मोरं. आता जरा वाईस तहान लागले, पाणी बिणी प्यायचे, ते भाऊंना म्हणलं आता तुम्हीच बोलवा मोरं जरा. या ठिकाणी मित्रांनो लय ताण ते मेंढरं, आता इथं आले आले असे पाणी पिते ते, जरा वाईच पाण्यावर घालाले ते आपल्या भावांनी मेंढरांना. सगळी पाणी पिऊन अशी तिकडं पडेल न्यायची ते नानायला, तिथनं जाग्या उड्या टाकतात, मग त्यामुळं आपल्याला काय टेन्शन नाही मित्रांनो. मेंढरं नानायला बी जास्त काय त्रास होत नाही, मेंढरं जाग्यावर आपली उड्या मारतात दनादन पाण्यात.
तर हे काय आहे मित्रांनो, हे वडा आहे, वडा, वड्याचं पाणी आहे मित्रांनो. आणि त्याच्यावरती शेवाळ बघा कसलं आले, अख्खं हिरवं हिरवं जणू काय शेतच फुलले असंच वाटतंय. तर हे पाणी आहे, याच्या खाली लय पाणी आहे. हे आता बघा, इथं बघा बाजूला बी व्हाय नाही मित्रांनो. हे बघितलं का, सगळं पाणीच पाणी. ह्या हिरव्यामुळं कळा नाही आपल्याला पाणी आहे का काय, पण सगळं पाणी आहे वड्याचं. मित्रांनो आपलं भाऊ जरा दूध पिळते इथं, नाणी असं मेंढरं नांदताना दूध पिळायला लागतं आणि दूध पिळलं आता पहिलं तिलाच टाकाल ते टाकलं बाबा एका मेंढीला. आली सणा सणा उड्या टाकायला गँग. तर असे उड्या टाकून जातात एक गेले की. हो का मित्रांनो, असं मस्तपैकी पवनी घालायची यांना. हे आपला पहिला राऊंड. आपली मेंढरं का या ठिकाणावरनं उड्या आणते ते आणि इकडून पोहून जाते ते तिकडं पड्याल्या साईडला जाऊन उभे राहते ते. तर आपला पहिला राऊंड चालला या ठिकाणी. हो का, असे उड्या आणते ते दनादन या ठिकाणावरनं जाते ते पोहून पडेल. तर मित्रांनो अशी पोहून जाते ते पड्याल जबरदस्त. हिथनं उडी आणली की जाग्यावर बुडतंयच खाली मेरू. तरी डोके बोडा नाही एवढे बरं का. पहिला राऊंड झाला ना,
हा अजून एक दोन वेळा टाकायची ते.
अजून दोन वेळा पहिला राऊंड झाला मित्रांनो. आपली सगळी मेंढरं पडायला गेले ते आणि आपली आई बी आली या मेंढरं आडवं लागायला. आई पहिला राऊंड झाला ना
पहिला राऊंड झाला, आता दुसरा दोन तीन वेळा टाकायची ते.
मित्रांनो, सगळी मेंढरं गेले ते पड्याल आणि आता दुसऱ्या राऊंडला आणायची ते. आणि इकडे या ठिकाणी देवाळ आणि आपला पप्पूडवान बघा मित्रांनो, गडी तर डायरेक्ट देवळाव बघा कुठं जाऊन बसला या जाग्यावरच्या शेंडात. देवळ बघा किती उंची आणि पप्पू तर आपला पार शेंड्यातच जाऊन बसलाय बाबा. आपली मेंढरं पवनी घालायचा दुसरा राऊंड कंप्लीट झालेला आहे मित्रांनो. पहिले एक राऊंड झाला, दुसरा बी राऊंड झाला, आता अजून एकदा घालायच्या ते. आणि परत जर आपल्याला वाटलं नाही निघली तर अजून एक तिसरा बी चौथा बी राऊंड होईल आपल्या मेंढरांचा. तर आता आपली बाहुंती गेले ते मेंढरं आणायला इकडून पडेल जाऊन दसाडाला उभे राहिले ते सगळी.
मित्रांनो, ही आपली मारुती रायांची मूर्ती आहे आणि ह्या आपल्या मारुतीची शेजारी, ह्या देवाच्या शेजारी मूर्ती असणार आहे आपल्या मारुती राया. आणि त्यांच्या गळ्यात मित्रांनो हा हार घातलाय. तर हा हार कशाचा घातलाय तर रुईची पानं. मित्रांनो, आता रुई जास्तीत जास्त बघायला नाही मिळत, पण पहिल्यापासून पूर्वीन पाळ म्हणजे मारुतीला काय याचा हार घातला जातो तर रुईच्या पानाचा, म्हणजे पहिल्यापासूनच रुईच्या पानाचा मारुतीला हार असतो. आणि या ठिकाणी या मूर्तीला सुद्धा हार घातलाय रुईच्याच पानांचा. तर मित्रांनो, उड्या टाकायला चालू केले आपल्या मेंढरांनी दणादण. आता अशी वाज दबागते ते का अशा हितनं उड्या हाणते ते काठाडाचे त्यांना जाग्या उडी माराय मस्तपैकी. ह्या आपला तिसरा राऊंड मित्रांनो, तिसऱ्या राऊंडला आता व्हायची मेंढरं गळाली ते आपली, त्यामुळं सणा सणा उड्या हाणा ते. पहिल्या दुसऱ्या राऊंडला हाणल्या जरा, का ती गेली पड्याला. पप्पड मागाशी मित्रांनो पार देवळाच्या शेंड्यावर जाऊन बसलेला, आता इथंच बसलाय मेंढराच्या राखणीला गडी. हो का, इथं बसलाय आपला पप्पू आणि इथनं आपली मेंढरं हाणते ते उड्या. ह्या साईडने अशी मस्त उड्या हाणते ते दाना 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 दाना. मित्रांनो, आपली लय वेळा मेंढरा अशी वडूनच नाणायला लागतात, पण ही जागाच अशी आहे की मेंढरांना उड्या टाकूनच जावं लागतं पलीकडे. असं म्हणजे इथनं एकदम काठाडा बिटाडा असं आपल्याला आता 2-3 वर्ष झालं जागा चांगली गावली आहे. इथनं डायरेक्ट उड्या हाणायच्या, डायरेक्ट पड्याला जाते ते, अशी पोहून जातात पड्याल्या साईडला आणि पड्याला आपली उभे राहतात मस्तपैकी. तिकडून आणतो आम्ही. सगळी मेंढरं पड्याला गेली आणि आपला तिसरा राऊंड बी कंप्लीट झाला. आणि आता आपली मेंढरं लई दमले आहे, त्यामुळे आपण एवढ्यावरच बास करतोय. आणि आता आपली सगळी मेंढरं बेंढरं नाणून झाले ते. तर आता मेंढरं नाणून झाल्यावरती आपलं खडं बिडं पुंजायचं असतात, ते आता आम्ही पुंजणार आहे. आपलं भाऊ या ठिकाणी बघा हळद कुकू साखर बिकार असं टाकते ते इथं नाणीवरती. आता ही आपली नाणी आहे ना, या नाणीवरती आपलं कुकू बिकू टाकून घेते ते सगळं. मित्रांनो, आपल्या भाऊंसोबत आपण सुद्धा मस्तपैकी आपलं जे आणलं होतं देवाला नाणीव गुलाल बिलाल कुकू बिकू टाकायला ते लावून घेतले आता. आणि याच ठिकाणी आपली सगळी नाणी आहे मित्रांनो. तर ही आपली सगळी नाणी आहे पाठीमागची आणि आपण इथंच मेंढरं नाणतो. तर आता झाले ते मेंढरं नाणून, तरी पण मित्रांनो आपण ब्लॉग कंटिन्यू करणार आहे इथून पुढं. तुम्ही आपला अजून सुद्धा म्हणजे आपली एक शेळी येणार आहे ते सुद्धा दाखवणार आहे तुम्हाला, कोणती शेळी येणार आहे काय आहे, संपूर्ण वातावरण पाहिजे. ब्लॉग कंटिन्यू पहा. मित्रांनो, वाड्याच्या शेजारी असणारं हे आपलं दुर्गा मातेचं मंदिर आणि देवीची इथं रोजच्या रोज सेवा केली जाते मित्रांनो. एकदम आपली सुप्रसिद्ध अशी देवी आणि देवीच्या आजूबाजूचा परिसर तर एकदम निसर्गरम्य आहे मित्रांनो. इथं एकदम भारी वाटतं असं, म्हणजे आलं ना या देवळात बेवळात असं स्वच्छता बिच्छता बघून ना मन अगदी प्रसन्न होऊन जातं. तर ही आपली दुर्गा माता देवी या ठिकाणी आणि बाहेरचा परिसर दाखवतो तुम्हाला.
तर मित्रांनो देवळाच्या बाहेरचा परिसर बघा, इथं असं सारवून घेतलंय आपलं शेणानी, म्हणजे एकदम मस्त असं एकदम स्वच्छता बिच्छता बघा तुम्ही. इकडं झाडं बिडं, लिंबाचं झाड या ठिकाणी अशी एकदम जत्रा बित्रा भरत असणार आपल्या या देवीची. आणि इकडचा आजूबाजूचा परिसर, झाडं बिडं सगळी, मागं वाड्याचं पाणी, छोटंसं मंदिर आहे पण आतमध्ये मूर्ती बिर्ती एकदम एक नंबर मित्रांनो. मूर्ती बघताच आपलं मन अगदी प्रसन्न होऊन जातं. आणि इथं स्वच्छता बिच्छता हे सारवून घेतलेलं, इथं आपली थोडीशी लावलेली तुळस. आणि इथनंच आपण मेंढरं नेली नानायला देवाच्या शेजारी. आधी पाया पडलो आपण, आता बी दर्शन बिर्शन घेतले आणि आता आपली मेंढरं न्यायच्या ते. तर भाऊ भाऊ झाली का नानून?
झाली ना.
किती वेळा घातली?
आज 3-4 वेळा घातली.
हां, आता न्यायची आता चारायला. आता कातरायची कधी?
कातरायच्या उद्या.
उद्या मेंढरं कातरायची ना?
हा.
तर काल आपल्या दादांनी आणि काकींनी इथं काकड्या होत्या एक जणाच्या, आणि त्या काकड्या उचलून बाजूला काढायच्या होत्या, कारण का तर एकाच रानात त्यांनी दोन पिकं केलेली आणि काकड्या संपल्या होत्या आणि दुसरे आपलं जे पीक होतं ते चालू होतं. मग त्यामुळं वावरात तर काय मेंढरं चारता येणार नव्हती मित्रांनो. मग ते आपल्याला उचलून बाजूला काढायला लावलेल्या. तर आपल्या दादांनी त्यांनी उचलून त्या काकड्या बाहेर काढल्या होत्या आणि आता ह्याच पडकात टाकलेल्या, त्याच काकड्या आणल्या ते आपली मेंढरं चारायला. आता सगळी अख्खी तुटून पडल्यात बघा काकड्या. ह्या अशा प्रकारे काकड्या होत्या मित्रांनो, जवळजवळ 10-15 पोती असतील. ह्या अशा खराब झालेल्या, म्हणजे अशा ज्या मोठ्या मोठ्या निबराट बिबराट झाल्यात ना, मग त्या काही विकायला जात नाही, मग त्या अशाच आपल्या सोडून द्यावं लागतात. मग त्याच काकड्या आपली मेंढरांना काय, आपल्या काकड्या कसल्या निबराट असो नाही तर कवळी असो, आपली मेंढरं दणकून हाणतात कसलं असलं तरी. भुकच आणि आता त्यांना नेमकं नांदले, आपण बी पाहून आले, आपल्याला बी लय भूक लागते मित्रांनो, पावल्यावर लय भूक लागते. तसे आपल्या मेंढरांना तर 2-3 वेळा आपण तिथं नांदले आणि ते नांदल्यामुळे ती चांगलीच भूक केली, ते काकड्या नुसती तुटून पडले ते मेंढरं. मित्रांनो लोकांना काकडी काकडी म्हणलं तर काकडी खायला मिळत नाही आणि आपल्या मेंढरांना काकड्या खायला टाकल्या ते. तर गँग बघा इकडं मोकळ्या वावराने सगळी पांगली आहे, पण इथं काकड्या काय खाय नाही. आणि काय काय राव काकडी बघायला मिळत नाही या दिवसात, कारण का तर कदाचित कवचित काकड्या असतात आपल्या इकडंच मित्रांनो. एक ठराविक अशी 1-2 वावर त्याच ठिकाणी काकड्या, बाकी ठिकाणी काकडी बिकडी काय नाही. आणि आपण मेंढरांना टाकलोय ते मेंढरं का खाईनात काय माहिती राव, सगळी पांगल्या ते इकडं. काही दिवस झालं वाड्याला काय मेंढरं आणली नव्हती मित्रांनो. आणि वाड्याला मेंढरं आता कसं पाती बिती लागल्यामुळं असं इकडचा तिकडचा चारा चारीत नाही आणि इकडं आम्ही लय आलोच नाही, तर आलो नाही त्यामुळं वाड्याला बघा आपल्या चारा एकदम जबरदस्त चारा आलाय उगवून. म्हणजे आता हे आहेत ना यारांड बिरांड, तर हे सगळं उगवून आलेत मित्रांनो. दिवाळीच्या टायमाला आपली मेंढरं सारखी इकडून तिकडून वाड्याने ह्यानी चरत असतात. मग असलं पान दापला सुद्धा नुसतं बघायला, पण आता मेंढरांना पात लागल्यावर असलं काय मेंढरं आणत नाही आम्ही लय आवराजून. आज आणले होते आपले नानायला, ती जाता जाता घालावले ते खाते ते मस्त एरंडाचा याचा पाला.
मेंढरं बिंढरं नाहून पुन्हा आम्ही आणली ते पातीव मित्रांनो. आता म्हणजे आपण खाली काकड्या बिकड्या भरपूर चारा चारला त्यांना वाड्यानी ह्यानी. आणि आता शेवटी संध्याकाळचा येडा म्हणून पुन्हा पातीच्या वावरात आणली. हे आपलं सगळं पातीचं वावर आहे. आता दिले त्यांना पातीच्या वावरात सोडून. त्या ठिकाणी जरा पातीचा डिग आहे, ते आपलं भाऊ पांगावते ती. आणि आपली शेरड बघा बांधाने फुटलेल्या सुबाबळी मित्रांनो. आता वावरात पिकं असल्यावर असं बांधाला बिंदाला कोणाचं बकरं बिकरं येत नाही, मेंढरं शेरडू. मग असे जे चारा येईल त्यालाच असं बांधाचा याचा चारा. मग आपलं बांधाने कोंदाने अशा सुबाबळी फुटलेल्या आणि आपली कांद्याची पातबीत मस्तपैकी मेंढ्यांना चारून न्यायचे वाड्याला खाते ते. आता शेरड आपली सगळ्यात जास्त शेरड चालते सुबाबळी. मित्रांनो आपली या ठिकाणी बघा एक विहीर आहे आणि या विहिरीमध्ये पार आपली मेंढरं खालीपर्यंत जाऊन पाणी पिता येतं. म्हणजे अशी जरा उताळी विहीर आहे आणि त्या विहिरीत जाऊन आपली मेंढरं आता पाणी पित येते. पाणी पिण्यासाठी थांबवलं या ठिकाणी त्यांना. असे पार तळात जातात मित्रांनो, तळापर्यंत असं म्हणजे हो का या साईडने उतरता येतं चांगलं खाली जाऊन. आता इकडून अशी जातात खाली पाणी, ज्याला ताण येते एक अर्धा या ठिकाणी पितं पाणी. वाड्याला आल्या आल्या पहिली ह्यांची गडबड असते. ह्या म्हणजे आपल्या तान्ह्या मेंढ्या. तान्ह्या मेंढ्यांना आता कोकरी बिकरी मिळली मस्तपैकी. असे दूध पाजतात तान्हे मेंढरं मित्रांनो. निम्या रानातनं जी पळत होती त्यांना कसं ते अडवून धरलेलं आणि तरी बी आता ती मोहरं पळत येऊन जे त्याच्याचं कोकरं बी मिळलं त्याला आता दूध पाजते ते. मित्रांनो आता आपली मेंढरं बिंढरं वाड्याला आली, मेंढरं घालावली वाघरत. आता आपल्याला मेंढरातलं काम धंदा बिंदा सगळं करून घ्यायचं मित्रांनो, काम बी आवरायचं मेंढरातलं. तर मित्रांनो आजचा आपला संपूर्ण दिवसभराचा ब्लॉग कसं काय वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच Dhangar नवनवीन video पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट नक्की करा. धन्यवाद.